कसला आवाज येतोय? खिडकी उघडल्याबरोबर लगेच टक्को माकू टक्को माकू बघत बसते. हां, लय हौस आली का पत्र्यावर जायची तिकडं? तुला काढता तरी येईल का रे टप्पू तिकडं गेल्यावर त्या ग्रिलनं? आणि तुम्हाला येता पण येणार नाही, म्हणून तिकडं जायचं नाही, गप बसायचं. हां, चहा प्यायचा आहे का? इकडं बघ. <laughs> ए झुरकू, तुझी झोप झाली का? झोपलीच नव्हती. कसं गपचूप बघलाले, लपून लपून बघतंय, गपचूप लपून बघलाले तिथं. त्या मान्य जाऊन तुझी जागा फिक्स झाली आहे ना. हा, कसं आहे बरं? हा, पडतंय, अरे पडतंय तिथून. लक्ष्मीच्या जाळ्या आहेत त्या, स्टँड आहेत. हा, आहे का टोबू? क्या देख रहे हो? अभी उधर से तो और अच्छे से दिख रहा है आपको. जायचं नाही. ती कसं मग कशी भांडणं करत होती. हा, कसं म- घाबरते. हा सुबड्या, आई सुबड.